मित्रांनो, आदत वासरू आहे, मोठ्या मापाचं वासरू. हे बुवा आहेत, त्यांचं वासरू आहे. बघूया वासरू कुठून घेतलंय आणि नाद किती दिवसाचा आहे. कारण अं, हा नाद बघितला तर जवान पिढी आत्ता आहे, पण जुन्या लोकांनाही नाद हा पहिल्यापासून आहे. आपली जुनी परंपरा चालत आलेली आहे. पहिल्यांदा बुवा तुमचा परिचय सांगा प्रेक्षकांना, नाव.
नाव माझं विलास शंकर मोरे बुवा या नावानं माझी बऱ्यापैकी ती ओळख आहे.
हम्म.
अमरापूर गाव.
हम्म.
वासरू झऱ्यामधनं आम्ही घेतलं होतं पाखरेच्या मालकापासून, दत्ता पाटलापासून.
हम्म. हम्म.
आणि बाजीचे मालक पक्का शेठ, त्यांचे सहकार्य, सगळ्यांच्या सहकार्यातनं ही वासराची खरेदी झालती.
हम्म. हम्म.
आणि घेतल्यापासून बऱ्यापैकी वासरू सुरुवातीला गट काढत होतं चांगलं आणि मोठ्या पायऱ्यात कायम पाळवले.
हम्म. हम्म.
आणि परवा अंगापूरच्या मैदानाला हिंदकेसरी एक नंबरचा मानकरी झाला.
हम्म.
आणि आज बी इथं गटपास झाला चोराडच्या मैदानावर.
हम्म. म्हणजे वासराचा पळ मित्रांनो चांगल्या पद्धतीचा आहे, ज्या अर्थी त्याचा फायनल झालेला आहे. कुठल्या खांदी पळतंय?
उजवा डावे बाहेर दोन्ही खांदे, दोन्ही खांदे पाहिजे असा पळतो तो.
हम्म. हम्म.
पब्लिकनं सुद्धा काय अडचण नाही त्याची.
हम्म.
चांगल्या कवतीनं अगदी स्पीड बीड भरपूर आहे त्याला.
हम्म. बुवा किती दिवसाचा तुमचा नाद आहे हा?
नाद तसा फार जुनाच आहे. मा नाद तसा आमच्या शेठचा आहे.
हम्म.
तसा नाद आहे म्हणजे ना हे मेन मालक आहे ते ओडिसामध्ये, पप्पू शेठ मोरे अमरापूर, शिवगोल्ड ओडिसा नावानं मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर ह्यांचा अशी गाडी पळती.
हम्म. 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 आता एखादं वासरू घडवण्यात आता किती महिन्याचं असताना हे घेतलेलं?
हे वासरू घेऊन आता एक चार महिना होत आले आता.
हम्म.
चार महिन्याचा काळ नाही अजून झालेला चार महिना, पण चांगलं घडवलं त्याला.
हम्म. हम्म.
तिची
आता काय होत असतं माहिती आहे का, वासरू घ्यायचं घडवायचं म्हणल्यात तर पुढचं अडचणी अशा असतात की नक्की कुठल्या खांदी वासरू पळवावं किंवा या खांदी नाही पळत तर त्या खांदी कसं शिकवावं, काय काय गोष्टी करायला लागते ते.
आता हे आमच्यात दावणीला मुळातच हरण्या म्हणजे दोन्ही खांदी बादशाह आहे, त्यामुळं आम्हाला वासरं शिकवायची फारशी काही अडचण नाही.
हम्म. हम्म.
दोन्ही खांद्यांना आम्ही वासरू तयार करतो आणि तो गळ्यात घेऊन सगळ्या गोष्टी रेषेत त्याला अगदी वळण व्यवस्थित लावू शकतो तो.
हम्म.
त्यामुळं वासरू घालायचं काय अवघड नाही आमच्याकडं.
आता जरी वासरू घेतलं, तुमच्याकडे एक बैल आहे, पण एखाद्या सर्वसामान्यानं वासरू घेतलं, नवीन अं, नाद करायला लागला, मग त्यांचं कसं काय की बाबा बैल भेटत नाही किंवा काय नाही?
ते फार आता ह्या क्षेत्रात गोष्टी अवघडच झालेल्या.
हम्म.
म्हणजे बैल चांगला पायरा होणं पा किंवा फेऱ्याला बैल मिळणं फार गोष्टी अवघड आहेत. नवीन माणसाला थोडा अतिशय त्रास होतोच त्या त्या गोष्टीचा, पण त्यातनंच माणसं खटपट करून करतेत.
हम्म. हम्म.
त्यांचं पण तसं आभार आणि अभिनंदनच करायला पाहिजे.
हम्म.
हा एवढा खेळ सोपा राहिलेला नाही, तरीसुद्धा माणसं आता अलीकडची नवीन पिढी असेल काय त्यात जुनी मंडळी असतील ही चिकाटीनं प्रेम करून शना म्हणजे हा बैलगाडा शर्यत क्षेत्र म्हणजे त्याचा पारंपरिक पुढं दृष्टिकोन चांगल्या पद्धतीने ठेवते, त्याबद्दल त्यांचंसुद्धा आभार मानायलाच पाहिजे की इतक्या त्रासातून, इतक्या अडचणीतून, इतक्या संकटातून की पैरं करणं किंवा बैल मिळवणं हीच गोष्ट सगळ्यात त्रासदायक झालेली आहे.
हम्म. हम्म.
आणि समोरच्या सर्वसामान्य कुटुंबाला वायदीचा प्रश्न, वायद्या गाठ दिल्याशिवाय बैल मिळत नाही, ती हा एक त्यांच्या पुढं मोठा प्रश्न निर्माण आहे. तर ज्यांची चांगली मोठी जास्त चांगल्या स्पीडची बैल आहे ती हलक्या बैलासनी सहज म्हणजे कमी वायदे देत नाही ती, आणि मग सर्वसामान्य कुटुंबाला तो मोठा थोडा त्रास होतोय, तरी त्यातनंच प्रयत्न करून पण मिळ लावतात. त्याबद्दल त्यांचं सुद्धा आभार मानाय काय त्यांचं कौतुकच आहे. तसं एवढं क्षेत्र सोपं नसून त्यात पराकाष्ठानं उभा राहणं हा गड जिंकल्यासारखा प्रकार आहे.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं की सर्वसामान्य बैलगाडा मालक ज्यावेळेस मैदानात येत असतात त्यावेळेसच हे मैदान होत असतं, कारण अं, बरीच बैल येतात जात्यात टॉपची किती वर्षे पळतात, पण सर्वसामान्य बैलगाडा मालकाचा ह्यात अं, मोलाचा वाटा असतो, जसं त्यांनी सांगितलं. आता तुमच्या घरी बैल आहे, तुम्ही त्याला वासराला दोन्ही खांदी शिकवलं किंवा काय, पण शिकवताना पण काय होतं, बऱ्याच चुका होत्या त्या. आत्ता काय चुका झाल्या नाही पाहिजेत शिकवताना?
बऱ्यापैकी आमची टीम जी आहे हरण्याबाजीची आहे किंवा सुट्टी मेकर आहे ती ऋषीबाबा आहे किंवा आमची मिलिटरी ऑप्शनची टीम आहे, बाळू ड्रायव्हरची टीम आहे किंवा सूरज निकम आहे ती, आमची माऊली रुपनर ही बाकी सगळी गावातली टीम आहे किंवा रोहित पैलवान आहे, हे सगळी जी टीम आहे ती जरा दर्जेदार आहे, म्हणजे अनुभवी टीम आहे. त्यामुळे बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के त्यांचं काय चुकत नाही, पण शेवटी हा नंदीच आहे, काय वेळा नजर चुकून चूक पण घडते, मग तेवढ्या सण करून त्यांना संकटावर मात करून पुढे जायचं असते, त्याला काय दुसरा पर्याय उरत नाही.
आता वासरू ज्यावेळेस घडवत असतो त्यावेळेस प्रश्न येतो पब्लिकचा. पब्लिक भरपूर त्रास देतं वासरांना पळताना, त्या गोष्टी न होण्यासाठी काय केलं पाहिजे?
त्या गोष्टीसाठी मुळात कमिटीनं त्याचा अतिशय चांगला निर्णय घ्यावा आणि कमिटीनं म्हणजे पुढं ज्या साईडच्या कडेच्या बैलगाडीला जो पब्लिकचा त्रास होतो तो परिपूर्ण बॅरिकेडच्या बाहेर थांबवण्याचा किंवा बाहेर काढण्याचा प्रयत्न हा कमिटीने बऱ्यापैकी हा निर्णय कमिटीला जर अवलंबून राहतो. आणि आमच्या भागात बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा आता कमिटीसुद्धा मजबूत आहेत आणि चांगल्या स्थितीनं व्यवस्थापनाचं काम करून त्यांची जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडतात. अलीकडच्या काळात आता बऱ्यापैकी बॅरिकेड लावणं, बॅरिकेड असल्यामुळं पब्लिक आत बसून देत नाही किंवा निदान गटाला कुठेतरी चार दोन बसलेले असतात, पण सेमीला तरी करेक्टपणानं ते सगळी पब्लिक बाहेर काढतात.
मित्रांनो त्यांच्या सुट्टी मेकर पण आहेत, कारण सुट्टी मेकरचा मोठा रोल असतो.
सुट्टी मेकर.
अं, काय असतं सहकार्य तुमचं?
आमचं सहकार्य काय ना, मैदानला यायचं बैल घेऊन इकडं तिकडं, बाकीचं एवढंच.
हम्म. हम्म.
बाकीचं मग काय सुट्टी मेकर ऋषी, रोहित नांगरे, मग गाड्या आणायला बाळू ड्रायव्हर मांडव्याचं, अक्कू ड्रायव्हर आपशिंगचं, मग सहकार्य म्हणलं तर गणपा भाऊ असत, हे आहेत बरीचशी मंडळी, त्यांचं सहकार्य असतं बऱ्यापैकी.
हम्म. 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 हम्म.
मित्रांनो, काय होत असते, ज्यावेळेस वासरू पळत असतं त्यावेळेस त्या वासराच्या कोणत्या ना को- कोणत्या गोष्टीचे वेगळ्या वैशिष्ट्य असते. जुन्या लोकांचं जास्त लक्ष असतं. काय काय लोक तर सेकंद बघतात की किती सेकंदात वासरू फाटी पार करते, त्याचं काय जाणवतं?
ह्यो तसा आमचे आम्ही फेरं काढतो ती फाटी सर्वसाधारण नऊशे पुढचे आहे, म्हणजे हजार अकराशे पळता येतं तिथं बैलाला. तर कमीत कमी अगदी अं, एकोणीस वीस सेकंदापर्यंत अकराशे फुटापर्यंत साडेनऊशे फुटापर्यंत तो कव्हर करतो, हजार फूट करतोच.
हम्म.
एकोणीस सेकंदापर्यंत गाडी आपली बऱ्याच वेळा आली आहे ही, त्याच्यावर सेकंद घेत नाही.
हम्म. हम्म.
त्या पद्धतीने त्या फाटीला तर स्पीड बैलाबरोबर लावतो चांगलं.
वासरू अं, कधी असं काढावं की बाबा एवढे दिवस फेरे टाकलेत किंवा शिकवले त्यानंतर काढावं मैदानात?
वासराला सर्वसाधारण एक दहा अकरा दिवसाचा तरी गॅप असावा.
हम्म.
कमी काळात सुद्धा वासरू फेरं टाकलं तर पळणार, पण त्याचं भविष्य काळातलं नुकसान होणार.
हम्म.
त्यावेळी तिची अडचण दूर होणार, म्हणजे अशी अडचण होणार की पुन्हा गती कमी येणार, त्यामुळे त्याचा मूड गेला नाही पाहिजे. आणि तेवढंच एक पंधरा दिवसात एक अड्डा काढणे, महिन्यात दोन अड्डा काढायचा आणि वासरू सुरक्षित व्यवस्थित ठेवायचं.
हम्म.
उगं पळते मनुष्याने त्याला चार दिवसाला आठ दिवसाला काढण्यात काही मजा नाही आणि मग त्याचं नुकसान होणार, मात्र होणार त्याचं.
ह्याची कशी दाटी आहे पळायची?
ह्यो सर्वसाधारण आम्ही दहा अकरा दहा अकरा दिवसांनी काढतो, अकरा बारा अकरा बारा तेरा बारा तेरा दिवस, दहा दिवस आहे पुढेच, पण सहा सात दिवसात आम्ही कधी याला बाहेर काढत नाही.
हम्म. हम्म. कशी दाटी पळायची?
पळायची अतिशय चांगली दाटी आहे त्याची, जुडावी अतिशय टॉपच्या बैलाबरोबर टॉपचं पळ नाही त्याचं. आजपर्यंत गाठलेल्या बैला ते कुठंच कमी नाही. आता हे सातवा बैल असेल, सातव्या बैलात टॉपचीच बैल आहे ती. सुरुवात पण त्याची स्टॉप आहे आणि सुरुवातीपासून पुढच्या काळात पण त्याला टॉप बरोबरच पळवायचं आहे. खाली कुठेही त्याला अगदी कमी हलक्या बैलात पळवायचा नाही.
आता तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि नाव पुन्हा एकदा सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ एका त्र्याऐंशी झिरो आठ एक्कावन्न पस्तीस त्रेपन्न.
पुन्हा एकदा सांगा.
त्र्याऐंशी झिरो आठ एक्कावन्न पस्तीस त्रेपन्न.
आता एखादा जर सर्वसामान्य बैलगाडा मालकाचा बैल चांगला पळत असेल किंवा काय तर पायरा भेटणार का?
द्या हाणू की तशी गाडी, काय अडचण नाही. एखाद्या गरीबा बैल चांगला पळत असेल तर त्याला आपण बैल देऊ, काय अडचण नाही.
अजून काय सांगचाल नवीन मुलांना?
नवीन मुलांनी आता हे खेळ आहे हे अतिशय चांगला चालवावा आणि नंदीवर प्रेम करून शिणार राहावं आणि जर प्रेम केलं तर नक्कीच नंदी त्यांना यश देऊ शकतो, हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. हरण्यापासून त्यांची सुरुवात आहे. गेली साडेतीन चार वर्षा काळात हरण्या आमच्या दावणीला आला, तेव्हापासून अतिशय चांगलं म्हणजे पोरांचं प्रेम आहे त्याच्यावर आणि हरण्यानं पण त्यांचं महाराष्ट्रभर अगदी चार चौदा देशात नाव केले.
मित्रांनो, हरण्याला पण दाखवा, कारण त्या हरण्यामुळंच अं, त्यांची वासरं घडत्यात, पब्लिकनं तयार होत्यात. त्या बैलाचंही नाव भरपूर मोठं आहे.
हरण्याची सुरुवात आहे आणि हरण्यामुळं वासरं घडायला काय अजिबात मला अडचण नाही.
मित्रांनो, आपण अं, त्यांना शुभेच्छा करूया की असेच कायम वासरं घडतील आणि पैरे मिळत जातील. धन्यवाद.
धन्यवाद.